क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा गंजपेठे येथील महात्मा फुले वाडा हा पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे. राज्य सरकारचं त्याच्यावर कंट्रोल आहे. महानगरपालिका काही किरकोळ दुरुस्ती किंवा देखभालीचं काम करते, परंतु हाच महात्मा फुले वाडा आता महात्मा फुले परिषदेला अर्थात छगन भुजबळ यांच्या संघटनेला संगोपनासाठी किंवा त्याची देखभाल करण्यासाठी देण्याचा हट्ट छगन भुजबळ यांनी राज्य सरकारकडे केलेला आहे. खरं तर महात्मा फुले वाडा जो पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे, शासनाच्या ताब्यात आहे, महानगरपालिका त्याचं सगळं पाहते, मग महात्मा फुले समता परिषदेच्या ताब्यात देण्याचं कारण काय? ती संघटना छगन भुजबळांची आहे आणि छगन भुजबळ यांच्यावर महाराष्ट्र सदनाचे भ्रष्टाचाराचे एवढे मोठे आरोप आहेत, सगळा महाराष्ट्र हे सगळं जाणतो. भुजबळ साहेब जरी मोठे नेते असले तरी त्यांच्यावर असणारे आरोप हे महात्मा फुले यांच्या महात्मा फुले वाड्याशी जोडलं जाणं किंवा कुठल्याही एखाद्या राजकीय संघटनेला त्या ठिकाणी समताभूमी भाडेतत्वावर देणं, चालवायला देणं हे खरं तर महात्मा फुले यांच्या विचारांशी विसंगती आहे. अवजा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतः मृत्यूपत्रात लिहून ठेवलं की माझ्यावर कुणाचीही अर्थात ज्या भटब्राह्मणांची सावली नको आहे त्याच महात्मा फुले यांच्या वाड्यावर जर एखाद्या राजकीय पक्षाशी निगडीत असणाऱ्या किंवा राजकीय पक्षाची संघटना असणाऱ्या नेत्याची संघटना असणाऱ्या व्यक्तीला जर त्या ठिकाणी महात्मा फुले वाडाच जी समतेची भूमी आहे, जे चळवळीचं प्रतीक आहे, जी सगळ्या इथल्या मराठा बहुजन समाजाची जो महात्मा फुले वाडा अस्मिता आहे तोच महात्मा फुले वाडा जर कुणाला चालवायला देणं हे अत्यंत गैर आहे. संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय आशिष शेलार साहेब, माननीय राज्य सरकार यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती आणि इशारा आहे की महात्मा फुले वाडा हा महात्मा फुले समता परिषदच काय, छगन भुजबळच काय, कुणालाही त्या ठिकाणी चालवायला देऊ नये, त्याचं संगोपनासाठी देऊ नये. पुरातत्व विभाग सक्षम आहे महात्मा फुले वाड्याचं संरक्षण करायला, महाराष्ट्र शासन सक्षम आहे किंवा महात्मा फुले यांच्या वाड्याचं जतन आणि देखभाल करण्यासाठी पुणे महानगरपालिका सक्षम आहे. ज्या महात्मा फुले वाड्यांनी पुणेकरांसाठी, महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी फार मोठी वैचारिक आणि इतर चळवळ दिलेली असताना त्यांचा वाडा एका भुजबळ साहेबांसारख्या त्यांच्या संघटनेकडे देणं हे संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही. संभाजी ब्रिगेडचा महात्मा फुले वाडा महात्मा फुले समता परिषदेला चालवायला देणं यासाठी 100% विरोध आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या भुजबळ साहेबांवर महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून ते संघटना चालवतात, ज्या भुजबळ साहेब राज्याचे मंत्री आहेत आणि ज्या भुजबळ साहेबांवर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोप आहे, त्याच भुजबळ साहेबांना हा समता परिषद च्या ताब्यामध्ये महात्मा फुले वाडा देणं हे अत्यंत गैर आहे. म्हणजे महात्मा फुले वाड्याचा महाराष्ट्र सदन त्या ठिकाणी करायचं का, तसा घोटाळा करायचा का, संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही.